मी आज जेव्हा मागवून पाहतो तर निश्चितच मला त्याचा एक स्वाभाविक मनामध्ये फार म्हणजे माझं खिन्न होतं की आपण मुलांसाठी किती वेळ देऊ शकलो ह्या सगळ्या, कारण शेवटी खासदार साहेबांचाही सुद्धा संघर्ष प्रस्थापित विरुद्ध होता.
बरोबर.
ज्यावेळी डॉक्टर सुजयचा प्रश्न विवाह लग्नात आला तर मी त्याला विचारलं, मी इतक्या वर्ष मी सामुदायिक विवाहाचं नेहमीच बोलत आलेलो आहे, तो तुला चालेल का? पण आनंद आहे या गोष्टीचा, एक मिनिटात होकार दिला. कुटुंबातलं एक वातावरण जर असेल तर त्याचा प्रभाव निश्चितपणे आपल्या व्यक्तिगत जीवनावर सुद्धा होतो.
vikhe patil परिवाराची राजकारणाची बाजू तर सगळ्यांनाच माहिती आहे सर, पण मला तुमच्या राजकारणा पलीकडची बाजू जाणून घ्यायची. काय बोलावं असं वाटेल तुम्हाला तुमच्या परिवाराबद्दल?
नाही, तसं की पद्मश्रींच्यापासनं एक लिगसी आपली फॅमिलीची तयार झालेली आहे, त्यामुळे स्वाभाविक बाबांची एवढं मोठं योगदान होतं आणि त्यानिमित्तानं नंतर मग आमचे वडील त्यामध्ये आले, त्यांनीसुद्धा एक पुष्कळ परिसरासाठी, नगर जिल्हा असेल, महाराष्ट्राच्या दृष्टीने मोठं योगदान दिलं. आता मी महाविद्यालयात होतो, स्वाभाविकपणे आता वातावरण असं होतं की आपणही काही त्याच्यामध्ये आपोआपच माणूस त्या प्रक्रियेत येऊन गेला, अशी माझी स्थिती होती. त्यामुळे मला वाटतं कुटुंबातलं एक वातावरण जर असेल तर त्याचा प्रभाव निश्चितपणे आपल्या व्यक्तिगत जीवनावर सुद्धा होतो.
बरोबर.
तो मी आज इथपर्यंत आलो आहे तो एक प्रकारचा माझ्यावरही झालेला होता.
कमी शिक्षण असून देखील सहकाराचं बीज रोवलं तुमच्या आजोबांनी आणि संपूर्ण देशाला दिशादर्शक असं काम केलंय, तर काय बोलावं असं वाटेल तुमच्या आजोबांबद्दल?
नाही, आमचे आता आजोबांचं असं होतं की ही म्हणजे वेल म्हणजे सेल्फ मेड मॅन त्याला आपण तो, प्रचंड क्रियाशक्ती होती त्यांच्यामध्ये. आता त्या सहकारी चळवळीच्या सगळ्या वाटचालीमध्ये आम्ही काही साक्षीदार नव्हतो, परंतु त्यांचं जे आम्ही शाळेत असताना जे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये यायचो, तर आम्ही हॉस्टेलला होतो, तर दैनंदिन काही तर संबंध येत नव्हता. त्यामुळे बाबा म्हणायचो, बाबा मला घेऊन जायचे, मला जिल्हा बँकेचे चेअरमन असताना गाडीत घेऊन जायचे. संगमनेर कारखान्याचे ते संस्थापक होते चेअरमन, त्यावेळी कारखान्याची उभारणी चालू होती, ते मला घेऊन जायचे. कारण घरी मी गडबड करू नये म्हणून ते घेऊन जायचे. <laughs> आम्हाला शाळेमध्ये आल्यानंतर सायकल चालवायची फार आम्हाला वेळ होतं. सुट्टीच्या काळात त्यावेळी 25 पैसे तासाला सायकल मिळायची, 4 तास.
ओके.
तर बाबांकडे पैसे मागायचे आम्हाला सायकल चालवायला. ते आमच्या इथं भाईसाहेब मुस्लिम समाजाचं एका दुकान होतं इथं.
ओके.
आता 25 पैसे तास म्हणजे त्या काळात फार, आता काही 25 पैसे पाहायला मिळत नाही. पण मग पद्मश्री त्यावेळी द्यायचे किंवा आम्ही एखादं लपून सायकल आणायचो चालवायला.
बरोबर.
बाबा मग कधी रागवायचे आणि ते काही ते मला वाटतं ते मी जवळ पाहिलं त्यांना, ते काय फार कोणाची भीडभाड ठेवत नव्हते ते. अधिकार आहे त्याचा मोठा होता.
परंतु आल्यानंतर आपण शाळेतून आल्यानंतर सुट्टीचा दिवस आहे, बाबा बाबा तर जिव्हाळ्याने आपल्याला बोलून विचारायचे, जीव लावायचे. कारण त्यावेळी आमचे वडीलही 62 साली जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले, ते राजकारणात होते. आता आई सगळं पाहायचं आमचं शाळेचं वगैरे. त्यामुळे स्वाभाविकपणे पद्मश्री जरी थेट सहभाग नसला तरी त्यांनी बारकाईने लक्ष असायचं, त्यांच्यामध्ये रमून जायचो आम्ही. पण म्हणजे बाबांनी त्याचा फार जीव लावला आम्हाला. पण सगळ्यात मला त्यांचं जे वैशिष्ट्य होतं की एकतर ठीक आहे, त्यांचं सहकार चळवळी तरी उभी केली, त्यांची क्रियाशक्ती प्रचंड होती, निस्वार्थीपणे काम करण्याची एक भूमिका होती. पण आम्ही शाळेत असताना पद्मश्री स्वतः यायचे शाळेमध्ये रोज संध्याकाळी आणि भगवद्गीतेचे श्लोक म्हटल्याशिवाय जेवण सुरू करायचं नाही ही सवय लावली शाळेमध्ये हॉस्टेलच्या मुलांना. त्यावेळी 64 साली कोणी विचार केला होता का?
बरोबर.
आता सगळ्या नवीन युगामध्ये सगळे मॉडर्न टेक्नॉलॉजी अडॉप्शन चाललं आहे. मूळ जी आपली संस्कृती आहे त्याला आपण त्याचे संस्कार मुलांवर झाले पाहिजे.
बरोबर.
हे बाबांनी आम्हाला त्यावेळी शिकवलं. 64 65चं मी बोलतो तुम्हाला.
बरोबर.
आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बाजार झालेला आहे, त्या पार्श्वभूमीवर ते जे आम्हाला त्यावेळेचे जे संस्कार झाले तो सुद्धा आमच्या आयुष्यातल्या वाटचालीमध्ये फार मोठा त्याचा सहभाग राहिला.
स्वर्गीय विठ्ठलराव विखे तुमचे आजोबा, त्यांचा तुम्हाला किती सहवास लाभलाय नेमकी?
नाही, असं आहे की आम्ही पब्लिक स्कूलला हॉस्टेल होतो. उन्हाळ्याची सुट्टीत आला किंवा दिवाळीची सुट्टी आहे, मग आमची बाबांची भेट व्हायची. तर असं त्यांच्या आजूबाजूला असणं, बाबाच बाबांकडे जाऊन बसायचं, चार प्रश्न विचारणार, शाळेत काय चाललं काय नाही. त्या पलीकडे मग दैनंदिन फक्त सुट्टीच्या वेळेच संबंध आला माझा खरं बाबांचा. आणि त्यामुळे पण सुट्टीच्या कालावधीमध्ये बाबा मात्र आम्हाला फार जीव लावायचे. त्यांचा स्वभाव होता, स्थायी स्वभाव. आणि मला वाटतं मी जाऊ द्या, पण मला जसं आठवतं की प्रत्येक गावातल्या येणाऱ्या माणसाला त्यांची काही ना काही विचारपूस असायची, मदत असायची. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आता अजूनही आमच्या घरामध्ये पोथी सुरू आहे, ती त्यांच्या काळामध्ये सुरू झाली, त्यांच्या अगोदर होती मला माहीत नाही, पण भागवत पोथी आमच्या आजोबांची तोंडपाठ होती.
बरोबर.
म्हणजे आम्ही बरोबर आम्ही सुट्टीला बसायचो त्याच्या बाजूला ऐकत, एक समजत काही नव्हतं, पण ते पोथी वाचताना चुकला की बाबा त्यांना सांगायचे हे चुकलं तुझं, ही ओळी नाही, ती ओळी वाचली पाहिजे. म्हणजे आमचे एक मित्र आहे आता ते प्रकाश देशमुख म्हणून, तो गव्हर्नमेंट स्कॉलर होता, सातारा सैनिक स्कूलला गेला. नंतर आता तो हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेडचा CMD म्हणून आता रिटायर झाला. तर तो सुट्टीच्या काळामध्ये त्याचं काम काय होतं, आम्ही पाहायचो बऱ्याच वेळा की जेवढे वर्तमानपत्र आले आहेत ते पद्मश्रींना वाचून दाखवायचे. त्या माझी भूमिका होती बाबांची की मुलं तयार व्हावी, वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्यांना काही गोष्टी समजाव्यात. हे मला वाटतं इतकी म्हणजे एवढी दूरदृष्टी किंवा दूरदृष्टी म्हणण्यापेक्षा एक जो त्यांच्यामधला जो एक जबरदस्त आत्मविश्वास होता ना, तो मला फार भावला त्या सगळ्या वाटचालीमध्ये.
सर, तसं मग तुमचे आजोबा आणि तुमचे वडील यांच्यापासूनच तुम्हाला लोकसेवेचा वसा लाभला असं म्हणता येईल का?
नाही, स्वाभाविक आहे ना की शेवटी पद्मश्री आप्पांच्या बरोबर किंवा बाबांच्या बरोबर माझा तितका सहवास नव्हता सामाजिक जीवनामध्ये.
बरोबर.
आम्ही शाळेत होतो. आता त्यांना 80 साली ज्यावेळी ते निधन झालं, आम्ही नुकतंच पुढे ग्रॅज्युएट झालो. पण नंतर काय की तो संघर्ष जो 1962 नंतर जो जिल्हा परिषदमध्ये वडिलांचा सुरू झाला, नंतर 71ला लोकसभेत निवडून गेले, 79ची जी लोकसभेची निवडणूक झाली 80ची, इंदिरा काँग्रेसची स्थापनानंतर, तो फार मोठा संघर्ष मी पाहिला जवळून. महाविद्यालयाच्या मी शेवटच्या वर्षात होतो आणि त्यामुळे लोकांची त्यांच्याप्रती असणारी जी अटॅचमेंट आहे ती मला फार भावली होती. कारण एका बाजूला मोठे सत्ताधीश होते ना, मी जाऊन पाहिली निवडणूक होती, sharad pawar मुख्यमंत्री होते, त्यावेळी शंकरराव काळे राज्यमंत्री होते, गोविंदराव अधिक पाटबंधारे मंत्री होते. आणि त्यावेळी काँग्रेसमध्ये फूट होऊन अण्णासाहेब शिंदे माजी केंद्रीय मंत्री, 14 वर्ष केंद्रीय मंत्री होते, त्यांना आमच्या वडिलांच्या उभं केलं लोकसभेत आरएस काँग्रेसमधून. पुढे लढाई गाजली ती. आम्ही महाविद्यालयात शेवटच्या वर्षात होतो, पण मी जवळून सगळं पाहिलं, राजकीय जे स्थित्यंतर होतात आणि ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी, सामान्य लोकांनी आमच्या वडिलांची निवडणूक हातात घेतली, त्यामुळे मला निश्चितच तो एक माझ्या दृष्टीने एक मोठं पाऊल होतं की निवडणूक झाली, निवडून आले ते मोठ्या फरकानं, मी ग्रॅज्युएट झालो. मला वाटलं की आता आपण त्यांच्या सगळ्या वाटचालीमध्ये आपला एक सहभाग राहायला पाहिजे, आपणही पुढे येऊ. तेव्हा आमच्या वडिलांचा तो एक मोठा प्रभाव माझ्यावर मी म्हटल्याप्रमाणे राहिलाच होताच तो. आणि त्यामुळे मी खरं राजकारणामध्ये आपाप म्हणजे माझी आवडही होती, पण मी तसं मग पुढं जात गेलो.
जीवनात अनेक चढ उतार येत असतात सर, पण मग असा कोणता निर्णय होता की जो निर्णय घेताना तुम्हाला वाटलं की तुमचे वडील आज हवे होते तुमच्यासोबत हा निर्णय घेताना?
नाही, दोन घटना आहेत. एक तर 91 साली अपक्ष उमेदवार म्हणून आमच्या वडिलांचा पराभव झाला लोकसभेचा. तो फार वर्मी लागला होता, कारण दुर्दैवानं त्यात आमचा दोष काही नव्हता, कारण तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधींची हत्या झाली आणि मग ते सिंपती आली. त्यातून आम्ही काउंटिंगच्या वेळी तिथून निघालो तर अतिशय आमच्या एवढे स्थितप्रज्ञ होते, म्हणजे असा इतका मोठा पराभव होणं, त्यातून फार शिकायला मिळालं. उलट आमची समजूत ते काढत होते, तुम्ही काळजी करू नका, काय झालेलं नाही वगैरे, असे कार्यकर्ते रडायचे मोठ्या प्रमाणात. तर त्यांना सांत्वन करण्याचं काम खासदार साहेबांनी केलं. पण तो एक मोठा धक्का होताच राजकारणामध्ये आपण ज्यावेळी काम करतो. पण त्याच्यानंतर मग त्यांनी जी नंतर कोर्ट लढाई झाली वगैरे, सत्याचा विजय होताच.
बरोबर.
आणि दुसरी जी घटना घडली ती म्हणजे 2019ला,
ओके.
ज्यावेळी आता सुजयचा निर्णय राजकारणाचा करायचा आणि भारतीय जनता पक्ष कोणता उभा करायचं, हे सगळे एवढा मोठा निर्णय होता तो. आणि मला माझ्या आयुष्यातला तो पहिला असा निर्णय होता की जो मला करायचा होता. कारण आतापर्यंत या सगळ्या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये आमच्या वडिलांचा फार मोठा सहभाग असायचा राजकीय भूमिका करताना, पुढे जाताना. कारण maharashtra त्यांनी जवळून पाहिला होता आणि महाराष्ट्रातले हे जे स्वार्थी पुढारी आहेत हे त्यांनी जवळून अनुभवले होते. त्यामुळे प्रत्येकाची उद्याची भूमिका काय राहणार आहे हे त्यांना बरोबर माहीत असायची. आता 19चा निर्णय करताना मला पदोपद त्याची आठवण व्हायची की हा साहेब असते तर, हा साहेब असते तर योग्य निर्णय घेतला असता. पण शेवटी ते तर आयुष्यामध्ये आमच्याबरोबर, माझ्या आयुष्य रोजच आहे माझ्याबरोबर, प्रत्येक श्वासामध्ये आहे. त्यांना स्मरून निर्णय घेतला तो. म्हणजे मला वाटतं हे स्थित्यंतर ज्यावेळी येतात त्यावेळी मग बेचैन होतं, पण त्यावेळी मग आमच्या वडिलांची फार मोठी त्याच्यामध्ये साथ मला असताना आणि नसतानाही मला सातत्याने मिळत राहिलेली.
आपल्या आजोबांपासून आणि आपल्या वडिलांपासून मिळालेल्या कोणत्या गुणांचा वारसा वडील म्हणून आपल्या मुलांनी पण घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, खासदार साहेबांचा पद्मश्री तर होतं की ते पक्ष राजकारणात नव्हते कधी, ते समाजकारणात त्यांनी त्यांचं आयुष्य व्यतीत केलं सगळं.
बरोबर, राजकारणात नव्हते.
आणि खासदार साहेबांचं असं होतं की त्यांनी स्वतः जे काही आपल्या आयुष्यामध्ये स्वतः ते स्वतः घडले, ते
बरोबर, स्वबळावर.
स्वबळावर त्यांनी सगळं मिळवलं, संघर्ष केले, तत्वाशी तडजोड केली नाही. भांडवलदारांना जमीन निर्णय त्यावेळी sharad pawar आंनी घेतला, त्याच्यावर जाहीर भूमिका त्यांनी घेतली. राजीव गांधींच्या विरोधात त्यांनी जाहीर भूमिका घेतली. पक्षांतर लोकशाही झाली आली पाहिजे. मग 91च्या निवडणुकीत त्यामुळे त्यांची उमेदवारी राजीव गांधींनी दिली नाही, पण त्यांनी त्याची कधी पर्वा केली नाही. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की तुमच्या विचाराशी तुमची बांधिलकी राहिली पाहिजे आणि गरीब माणूस हा तुमच्या सर्वोत्तम प्राधान्य राहिला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही तुमचं आयुष्य व्यतीत करा. मला वाटतं ते मी ते करताना शेवटी मला वाटतं सुजयनी ते गुण आमच्या त्याच्या आजोबांकडून बरोबर घेतलेले आहेत.
आणि आता ठीक आहे, वय आहे, थोडी संयम असणं आवश्यक आहे.
बरोबर.
आता माणूस अनुभवातून याच्यातून आपोआप त्यातून शिकेल तो.
बघायला गेलं तर प्रत्येक राजकीय व्यक्तीचं आयुष्य हे धावपळीचं असतं, पण ह्या धावपळीच्या आयुष्यात तुम्हाला वाटतं का की तुमच्या नातवांना तुमचा सहवास लाभतोय?
नाही, तोच मोठी आता खरं शोकांतिका आहे की काळ एका झपाट्यात बदलत जातो, आपल्या डोळ्यासमोर मुलं मोठी होऊन जातात.
बरोबर.
आणि त्या काळात तो उमेदीचा काळ आपला असतो, त्यामुळे त्यांच्याकडे ज्यावेळी घरी येतो पण उशिरा किंवा सकाळी शाळेत जाताना तेवढं हाय आलो, याच्या पलीकडे काही दुर्दैवानं होत नाही. आणि तीच गती आता नातवांची आहे. आता मुलं मोठी, नातू मुलं लग्न झाली, ते वेगवेगळ्या ठिकाणी ते गेली, की सुट्टीत न आले नातवंड तर बोलतो आपण, किंवा त्यांच्या गावी गेलो त्यांच्याकडं. मी आज जेव्हा मागवून पाहतो तर निश्चितच मला त्याचं एक स्वाभाविक मनामध्ये फार म्हणजे माझं खिन्न होतं की आपण मुलांसाठी किती वेळ देऊ शकलो, नातवासाठी किती वेळ देतो आपण आज. आणि ते स्वाभाविक मनामध्ये राहून जातं, ते मन खिन्न होतं. आणि ते खरं म्हणजे ही पॉलिटिकल कॉस्ट त्याला म्हणतो आपण, ते आता त्या द्याव्या लागले आपल्याला.
बरोबर.
तर त्या शेवटी it is part of life.
तुमचा एवढा मोठा prawara परिवार आहे, तुमची मुलं आहेत, तुमचे नातवंड आहेत, या सर्वांना सांभाळताना शालिनीताई vikhe patil यांची खंबीर साथ तुम्हाला लाभली असं मला दिसतंय. त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटेल? जर बघायला गेलं तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीची खंबीर साथ असते, तर तुमच्या बाबतीतही असं म्हणता येईल का? काय बोला सर?
ते माझ्या बाबतीत तंतोतंत लागू होतं. कारण माझ्या सगळ्या राजकीय धकाधकीमध्ये, सत्यांतरामध्ये, ह्या सगळ्या, कारण शेवटी खासदार साहेबांचाही सुद्धा संघर्ष प्रस्थापित विरुद्ध होता.
बरोबर.
एक जिल्हा संपूर्ण एका बाजूला असायचा आणि त्यांनी ते एक भूमिका घेऊन जिल्हा संघर्ष त्यांचा असायचा.
बरोबर.
तो जाऊन पुढे माझ्या ती जबाबदारी नंतर माझ्यावर आली. शेवटी कौटुंबिक जबाबदारी कोणी घ्यायची मग? जसं मला आठवतं, खासदार साहेब स्वतः राजकारणात एवढे जिल्हा परिषदेच्या किंवा राज्याच्या राजकारणात आले, आमचं शाळेचं सगळं संगोपन आमच्या आई करायचे. शाळेत सुट्टी लागल्यानंतर घरी जाणं, घरी सांभाळणं. आमच्या वडिलांच्या प्रत्येक निवडणुकीत ते स्वतः अग्रभागी असायचे प्रचाराला. सगळे नातेवाईकांच्या कार्यक्रमाला जाणं, सुखदुःखात जाणं आमच्या आई करायचं. तीच बरोबर भूमिका आज आमची मंडळी करते, शालिनी करते. आणि त्यामुळं मला वाटतं की किंबहुना मला तिची मदत, किंबहुना मी जे काम करतो त्याला जे माझ्या कामाला जी आज मला ऊर्जा मिळते किंवा काम करण्यासाठी मी जो आज आत्मविश्वासानं जो पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, केवळ आणि केवळ ठीक आहे, कार्यकर्त्यांचा मोठा समूह आहे, जीवाभावाची माणसं आहेत, एक आदरणीय खासदार साहेबांच्या काळात उभं राहिलेलं संघटन आहे.
परंतु आपण म्हटल्याप्रमाणे त्यांची फार मोठी साथ आहे. आज प्रत्येका सुखात दुःखात ते स्वतः जातात. माझी उणीव ती भासू देत नाही थोडक्यात, अशी ती स्थिती आहे.
आम्ही ऐकलंय सर की 2010 साली तुम्ही तुमच्या मुलाचं सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून दिलं, तर नेमकी यामागची नेमकी भावना काय होती?
नाही, काय आहे की माझं पहिल्यापासून ह्या साखरपुडे याला माझा विरोध होता. अतिशय खर्चिक गोष्टी मी लोकांना अनेक वेळा सांगायचो. मी साखरपुड्याला कोणा जात नाही, किती मोठा माणूस असला. आणि कार्यकर्त्यांना आता माहीत झालं मी जात नसल्यामुळे गेली 25 वर्ष 30 वर्ष तर मला कोणी बोलवण्याचा आग्रह करत नाही. मी हा लग्नाला जायचा मी निश्चित प्रयत्न करतो प्रत्येक ठिकाणी. आणि लोकांना मी नेहमी सांगत होतो, अरे मग सामाजिक विवाह करा, खर्च कमी करा. ज्यावेळी डॉक्टर सुजयचा प्रश्न विवाह लग्नाचा आला तर मी त्याला विचारलं, मी इतक्या वर्ष मी सामुदायिक विवाहाचा नेहमीच बोलत आलेलो आहे, तो तुला चालेल का? पण आनंद आहे या गोष्टीचा, एक मिनिटात होकार दिला. आपण जे प्रीच करतो, but we preach we should practice होतो ना म्हणे. मग मी जे बोलत होतो लोकांना ते पटवून दिलं की माझ्या मुलात सुद्धा मी सामुदायिक विवाह केला आहे. म्हणजे मी काही दुसरा सल्ला देत नाही, मी आपल्या स्वतःवर ज्यावेळी जबाबदारी आपण ती पूर्ण करतो, त्याचं एक समाधान आहे.